पैठण तालुक्यातील आपेगाव येथे दिनांक 16 नोव्हेंबर रोजी बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेतकरी मृत्युमुखी पडले होते. त्या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे शर्थीचे प्रयत्न चालू असून बिबट्या हुलकावणी देण्यास यशस्वी होत आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने तीन पथके तैनात केली असून एक पथक घटना घडलेल्या आपेगाव या ठिकाणी तळ ठोकून आहे. दुसरे पथक आडोड परिसरात असून तिसरे पथक फिरती गस्तीवर आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने सहा पिंजरे लावले असून हिंस्र बिबट्याचा शोध घेण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्याचा वापर केला जात असल्याचे वनपाल मनोज कांबळे यांनी सांगितले. आज सायंकाळी आगर नांदर शिवारात ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांना बिबट्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये पुन्हा दहशत निर्माण झाली. बिबट्या प्रवण परिसरात सीसीटीव्ही ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले असून वन विभागाचे कर्मचारी व अधिकारी परिसर पिंजून काढताना दिसत आहे. वन संरक्षक अधिकारी AG Patil, one परिक्षेत्र अधिकारी SB Tambe, Anand Gayke, Raju Jadhav, Umesh Markande, Vishwas Salve, Govind Vaidya, ST हाटकरसह 40 शीघ्र कृती दलाची टीम तैनात करण्यात आली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी शिवाजी गाडे, पैठण, औरंगाबाद.
नमस्कार, मी मनोज कांबळे, वन परिमंडळ अधिकारी आडूळ. ज्या आपेगाव परिसरामध्ये जी घटना घडली त्याकरिता आपल्या वनविभागाकडून मान्य उपवनसंरक्षक साहेब अरुण पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी SB तांबे व सचिन शिंदे सहाय्यक वनसंरक्षक व रेस्क्यू टीम पथक प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी 4 टीम तैनात करण्यात आलेल्या आहेत. एक टीम जी आहे आपेगाव परिसरामध्ये ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी कायम तळ ठोकून आहे. या परिसरामध्ये जोपर्यंत बिबट्या पकडला जाणार नाही तोपर्यंत टीम जाणारच नाही, कारण की पैठण परिसर हा जो की बॅकवॉटरचा आणि कॅनल परिसर असल्या कारणामुळे अतिशय ऊसाचं क्षेत्र जास्त आहे. तर त्या ठिकाणामध्ये आम्हाला गावकऱ्यांच्या मदतीनं तो संपूर्ण परिसरामध्ये ज्या ठिकाणचा कॉल असेल तर त्यांनी 9011573355 या संपर्क नंबरवर कॉल करावा व ज्या ठिकाणी असेल तर गावकऱ्यांच्या मदतीनं आम्ही त्या ठिकाणी नक्कीच पकडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत व गावकऱ्यांच्या सहकार्याशिवाय ही मोहीम यशस्वी होणार नाही. तरी गावकऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी आम्हाला मदतीचं सहकार्य देतील. धन्यवाद.